जय हिंद मित्रांनो.
मित्रांनो, 7 जुलैला आज सर्वांचं म्हणजे जवळपास 22 घटकाचा पेपर झाला. पेपर सोपा होता की अवघड होता? अनेक ठिकाणी नवीन पॅटर्न यूज केलं गेलेलं होतं. जसे सोलापूरमध्ये आपण पाहिलेत काही प्रश्नांमध्ये, ते आता सगळीकडे व्हायरल झालेले आहेत, आपल्या ग्रुपमध्ये पण आपण ते टाकलेले आहेत. त्याचबरोबर इतर जे काही बाकीचे घटक होते ना मित्रांनो, त्या ठिकाणी पेपर सोपा होता. मग अनेक विद्यार्थ्यांचा आता प्रश्न येतो की सर मेरिट लिस्ट कशी लागेल? बघा, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी अनेक वेळा सांगितलं आहे एक मेरिट लावण्याचं पॅटर्न कसा असतो त्याबद्दल. आता जवळपास 7 जुलैला एवढी फास्ट मध्ये प्रोसेस झाली, या पेपर पण झाला, ग्राउंड पण झाला आणि अँसर की सुद्धा आल्या. आता अनेक ठिकाणी तुम्हाला स्पष्टीकरण सुद्धा भेटून जातील. जर तुमचं सर्वांची इच्छा असेल एखादा पेपर की सर या पेपरचं स्पष्टीकरण द्या, तर तसं आपण लाईव्ह घेऊन त्याच्यावरती स्पष्टीकरण पण देऊया. सध्या विषय आहे मित्रांनो तो म्हणजे फायनल कट ऑफचं मेरिट लिस्टचं, ठीक आहे. कारण आता सर्व झालं, तुमचा जो तुम्हाला बेस्ट देण्याचा होता तो तुम्ही दिलेला आहे. ओके, आता टेन्शन घ्यायचं नाहीये. आता बेस्ट म्हणजे काय, तुम्ही ग्राउंड दिलं, मैदानी चाचणी दिली, मैदानी नंतर तुम्ही लेखीला क्वालिफाईड झाला आणि आता लेखी परीक्षा सुद्धा दिलेली आहे. पहिली गोष्ट मित्रांनो, मार्क किती पण येऊ द्या, कमी मार्क येऊ द्या, जास्त मार्क येऊ द्या, जास्त लोड घ्यायचं नाहीये. कारण का बघा, जर समजा यावर्षी तुमची पहिली भरती असेल किंवा तुम्हाला लेखीमध्ये 60च्या आत मार्क मिळाला असेल, ग्राउंडला पण कमी मार्क मिळाला असेल आणि एक अंदाजित जर तुम्हाला वाटत असेल की माझं सिलेक्शन होणार नाही, तरी पण टेन्शन घ्यायचं नाहीये. डिसेंबरमध्ये आणखी मोठ्या पदांची भरती होणार आहे, तुम्ही आतापासून तयारी करून घ्या. आता बघा, पॅटर्न समजून घेऊया की नेमका हा पॅटर्न काय भानगड आहे, पॅटर्न काय यूज केला गेलेला 2024च्या पोलीस भरतीला. बघा, आतापर्यंतचा जे काही इतिहास आहे पोलीस भरतीचा, तो इतिहास परंपरेनुसार कंटिन्यू राहिलेला दिसला आपल्याला. जवळपास सर्वच प्रश्नपत्रिकेमध्ये 70% प्रश्न हे रिपीटेड होते. ओके, 70% प्रश्न हे रिपीटेड होते, म्हणजे तेच ते प्रश्न विचारले गेले होते, बेसिक क्वेश्चन 70%. आणि जे मेरिट ठरवणारे प्रश्न आहेत किंवा जे प्रश्न तुम्हाला पोलीस बनवणारे आहेत ते होते तुमचे 30% प्रश्न. ठीक आहे, आता या 30% प्रश्नांचा जो विद्यार्थी चांगला अभ्यास केलेला असेल त्याला मार्क चांगले मिळालेत. आता एक आपला विद्यार्थी आहे जळगावचा, जळगावचा त्याचा पेपर झाला, जळगाव, ओके, जळगावचा पेपर झाला, त्याने 100 पैकी 97 मार्क मिळवले. म्हणतोय सर 97 मार्क मिळाले. सगळ्यात आधी त्याचं अभिनंदन केलं मी, अभिनंदन, चांगले मार्क्स घेतले, टेन्शन घेण्यासारखं काहीच नाहीये. ओबीसी कास्ट आहे, वरून ग्राउंड मध्ये पण काहीतरी 32 का 34 मार्क आहेत, म्हणजे चला ठीक आहे, कदाचित एवढ्या मेरिट मध्ये तो बसू शकतो. बघा, आता जरी सोपा पेपर असेल तरी तिथं गेम चेंज काय झालाय, जो विद्यार्थी 90+ आहे त्याचे चान्सेस काय आहेत, वाढलेले आहेत. आणि तेच पोलीस भरतीचा पॅटर्न तोच आहे, दर रिपीटेड क्वेश्चन. आणि काही प्रश्नपत्रिकांमध्ये 2022 चे सुद्धा चालू घडामोडी विचारले गेले आहेत. म्हणजे 2022, 2023 आणि 2024 बघा तिन्ही वर्षाची चालू घडामोडी विचारले गेलेले आहेत. काही ठिकाणी प्रश्नपत्रिकेमध्ये IPL जो आता झाली त्याच्यावरती प्रश्न विचारले गेले आहेत, वर्ल्ड कप वरती प्रश्न विचारले गेलेले आहेत. आणि म्हणजेच काय झालं, हे प्रश्न अगदी लेटेस्ट मधले. मित्रांनो, पोलीस भरतीची स्ट्रॅटेजीच ती असते. काही पोरं काय करतात, लय डीप अभ्यास करत बसतात, हे करू का ते करू, हा ठोकळा वाच, तो ठोकळा वाच, हे ठोकळा वाच, काहीच नाही होत. सिंपल लॉजिक आहे. एक प्रश्नपत्रिका संच घ्यायच्या 2000 म्हणजे आता जर तुम्ही 2024 ची परीक्षा देतायत तर 2023 चा जो मागच्या वर्षी पेपर झालेला तो पॅटर्न असला पाहिजे आणि त्याच्या अगोदरचा पॅटर्न असला पाहिजे. एवढं जरी तुमच्याकडे क्वेश्चन पेपर झाला आणि ते जर तुम्ही परफेक्ट केला असणार, ते जर तुम्ही डायरेक्ट क्वेश्चनचे क्वेश्चन पाठांतर केलं असणार तर या पेपरमध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळालेले असतील. जे 90+ वाले आहेत त्यांनी मागच्या प्रश्नपत्रिकांचा चांगला अभ्यास केलेला दिसतोय. गणित बेसिकच होते, अवघड नव्हते. मराठी व्याकरण पण मागच्या वर्षीचे हाय तसे प्रश्न विचारले गेलेत. जीके चे प्रश्न बेसिकचे सुद्धा हाय तसेच विचारले गेलेत. फक्त प्रॉब्लेम पण झालं तरी मेरिट मागच्या वर्षापेक्षा थोडी कमी लागेल, आहे ना. आता ज्या ठिकाणी लय सोपा पेपर होता त्या ठिकाणी मेरिट जाऊ शकते, 130+ जाऊ शकते open caste. Okay, open caste 130+ जाऊ शकते. आणि ज्या ठिकाणी मीडियम पेपर असेल त्या ठिकाणी सुद्धा 128+ किंवा 30 पर्यंत जाऊ शकते. आणि अतिशय सोपा पेपर असेल तर तिथं इथं 32 पर्यंत किंवा लय तर लय 34 पर्यंत ओपन कास्टची मेरिट जाऊ शकते. ओपन कास्ट बोलतोय मी, आणि ओपन कास्ट नंतर जे अदर कास्ट आहेत त्यांची ऑटोमॅटिकली कमी मेरिट लागणार आहे, म्हणून टेन्शन घ्यायचं नाहीये.